नमस्कार, सह्याद्री लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या लोकशाहीचा उत्सव चालू आहे आणि या उत्सवामध्ये आपण अशा बूथ केंद्रावर आलेलो आहेत. कंधार शहरातील बूथ क्रमांक दोन, अ, वा प्रभाग क्रमांक दोन, बूथ क्रमांक तीन या बूथावर आलेलो आहोत. आणि या ठिकाणी सखी मतदार केंद्र उभारलेलं आहे आणि या मतदार केंद्रावर अक्षरशः या कर्मचाऱ्यांनी, स्वतः कर्मचाऱ्यांनी इथे सखी रांगोळी, सखी मतदान केंद्र रांगोळी काढलेली आहे. सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे या ठिकाणून त्यांच्या लिखाणातून. आणि पूर्ण या ठिकाणी महिला कर्मचारी, पोलीस कर्मचारी, आरोग्य कर्मचारी आणि सर्व शिक्षिका या ठिकाणी व, आपलं कर्तव्य बजावत आहेत. त्याबरोबरच सकाळपासूनच साडेसात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि मतदान केंद्रावर महिला आणि पुरुष या मतदारांची मतदान करण्यासाठी आपली उपस्थिती लाभत आहे. आपण पाहत आहोत, प्रचारसभा झाल्या, सर्व झालं, पण या आता साडेसात ते संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान मतदारांचं, <clears throat> उमेदवारांचं भविष्य या पेटीमध्ये बंद होणार आहे आणि या उद्या पेटी उद्या या बंद पेटीतून त्यांचं कोणाचं भविष्य खुलणार हे आपण पाहणार आहोत. बूथ केंद्र भरपूर आहेत, पण एवढं बूथ कुन- केंद्र कर्मचाऱ्यांनी सुसज्ज सजवलेलं आहे की आल्यानंतर आपण खरंच लोकशाहीचा उत्सव आन लोकशाहीच्या उत्सवाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी सर्वच या बूथ केंद्राला पाहण्यासाठी देखील येत आहेत. या ठिकाणी सर्व उमेदवार ब पाहून गेलेले आहेत आणि एक शिस्त शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी या केंद्रावर मतदान होताना दिसून येत आहे. सह्याद्री Live News, Nanded, Kandhar.